नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताची सर्वात मोठी बातमी. जायखेडा पोलिसांची दमदार कामगिरी, बारा तासाच्या आत खुनाचा तपास, आरोपीला केले अटक. एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी बागलाण तालुक्यातून. बागलाण तालुक्याच्या खामलोड परिसरामध्ये एका तरुणीचा निगरून खून झाल्याची घटना समोर आली होती. या खुनाचा छडा जायखेडा पोलिसांनी अवघ्या बारा तासात लावून आरोपीला अटक केली आहे. सतरा जुलै रोजी खामलोड येथील धोंडगे यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये वीस वर्षीय नानूबाई सखाराम रास्ते, राहणार जलखेडा, मध्य प्रदेश हिचा मृतदेह आढळून आला होता. प्रथमदर्शनी हे प्रकरण आकस्मिक मृत्यूचे वाटत असले तरी पोलिसांनी शवविच्छेदन अहवालाच्या आधारे तपास सुरू केला आणि एक धक्कादायक बाब समोर आली. या तरुणीच्या डोक्यावर हल्ला करून आणि गळा दाबून खून करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास जायखेड्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झाला आणि अवघ्या काही तासात या खुनाचा उलगडाही करण्यात आला. सर्वात धक्कादायक म्हणजे हा खून मयत तरुणीच्या दिरानंच केल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी संशयित विधी संघर्षशील बालकाला ताब्यात घेतले असून त्यानं गुन्ह्याचीही कबुली दिली आहे. या संपूर्ण तपासात जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक सिंधू तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली जायखेडा पोलिसांनी कमालीची दक्षता आणि कार्यक्षमता दाखवली आहे. जायखेडा पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे परिसरात समाधान व्यक्त होत असून गुन्हेगार कितीही हुशार असला तरी कायद्याच्या हातून सुटू शकत नाही, हे पुन्हा जायखेडा पोलिसांनी सिद्ध करून दाखवले आहे. प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून आबा गुरव.